नमस्कार. हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील माझे दिव्यांग वृध्द निराधार शेतमजूर, शेतकरी, बेरोजगार आणि दिनदुबळ्यांच्या सेवेसाठी दिव्यांग वृध्द निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र यांच्याकडून हदगाव मतदारसंघातील निवडणूक मी उमेश कुमार सिद्धराम पाटील धोटे, नायगावकर हदगावकर हा लढविणार आहे. तर बंधूंनो, आपणास बंधूंनो आपणास माहीतच असेल की हदगाव हिमायतनगर मतदारसंघातून दिव्यांग वृध्द निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र संस्थापक Dakore पाटील हे आपल्या दिव्यांग संघटने दिव्यांग बांधवासाठी सातत्याने झटत असतात. तर सांगायचं असं की श्री चंपतराव Dakore पाटील यांच्या नेतृत्वाखाली हदगाव तालुक्यातील अनेक भागात मी दौरा करून उपेक्षित समाजाला न्याय मिळावा म्हणून मी विधानसभा लढवण्याचा लढविण्याचा सर्व दिव्यांगा दिव्यांग वृद्ध निराधार बेरोजगार तरुण शेतमजूर गायरान पट्टेधारक शेतकऱ्यांची कैवारी म्हणून निवडणूक आली की मतासाठी भीक मागणारे व निवडणूक संपली की पाच वर्ष आपल्या पिढ्यानपिढ्यांची सोय करून वंश परंपरागत राजकारण करणाऱ्या घराणेशाही धंदांडग्याच्या विरोधात मी उमेश धोटे उपेक्षित दिनदुबळ्या दिनदुबळ्यांना आधार नसलेल्या मतदारांची सेवा करण्यासाठी दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ संस्थापक माझे जुने मित्र श्री चंपतराव Dakore पाटील कुंचेलीकर यांच्या नेतृत्वाखाली हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील पदाधिकारी आपापल्या परीने गावोगावी मला सहकार्य करीत आहेत आणि त्या सहकार्य मला मिळत आहे. मी दिनदुबळ्यांना आधार मिळावा म्हणून पूर्वीपासून प्रयत्न करीत होतो. यापुढे उपेक्षित दिनदुबळ्यांच्या लढाई लढून शासन स्तरावर प्रयत्न करून न्यायासाठी कुठेही तडा मी जाऊ देणार नाही अशी मी शपथ घेतो. सर्व मतदार बांधवांनी माझ्यासारख्या सामान्य उमेदवाराचा विचार करावा ही विनंती. माझं नाव आपणास माहीत आहे, उमेश धोटे नायगावकर. आणि दुसरं एक सांगायचं म्हणजे मी पंचायत समिती नायगावमध्ये असताना दिव्यांग सहायता कक्ष प्रमुख म्हणून तीन वर्ष सेवा बजावलेली आहे. त्या कक्षामार्फत मी नायगाव बाजार मध नायगाव तालुक्यातील जवळपास एक कोटी रुपयाचे साहित्य, त्या साहित्यामध्ये अल्मिको कंपनीचे व्हीलचेअर, त्याच्यानंतर रिक्षा, त्यानंतर काठ्या कुबड्या, मोबाईल, त्यानंतर कानाची मशीन, झिंक बॅटरीसह इत्यादी बरेचसे साहित्य मी दिव्यांग बंधूंना वाटप केलेलं आहे. हे आपणास माहीतच आहे. जवळपास वाटपाची संख्या होती एक हजार दिव्यांगांना अशी संख्या आहे मी वाटप केलेल्या लाभार्थ्यांची. तरी तिथेही मी त्यांना भरपूर सहकार्य केलं, त्यांनी मला उत्तम आशीर्वाद दिले. म्हणून आपल्या आशीर्वादाच्या बळावर ही मी विधानसभा निवडणूक लढविणार आहे. तसेच दिव्यांगासाठी मी जे काही तीन वर्षापूर्वी केले नायगाव पंचायत समितीमध्ये ते तर नायगाव बाजार तालुक्यात माहीत आहे आणि ते फोटो सेशन माझे केले हदगावमध्ये पण आले आहेत. हदगावमध्ये सुद्धा दिव्यांग बांधव मला मला सहकार्य करीत आहेत. त्याच त्याचा त्याच राजकारणाचा एक भाग म्हणून माझे नायगाव बाजार नायगाव तालुक्यातील जुने मित्र श्री चंपतराव Dakore पाटील हे उद्या पळसा आणि कोळी या सर्कल ठिका या दोन सर्कल ठिकाणी दिव्यांगाची दिव्यांग बंधूची बैठक आयोजित केली आहे. त्यांच्या समेत मी मी आणि माझे काही मुख्य कार्यकर्ता माझ्या पक्षाचे नऊ वाजून तीस मिनिटांनी ग्रामपंचायत कार्यालय पळसा येथे एक राजकीय सुसंवाद साधण्यासाठी दिव्यांग बांधवासोबत एक बैठक आयोजित केली आहे. तर या बैठकीस हदगाव तालुक्यातील हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातील सर्व दिव्यांग बंधूंनी उपस्थित राहून सहकार्य करावे ही आपणास विनंती.